आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर 2 सप्टेंबरला आहे सोमवती पिठोरी अमावस्या आणि अमावस्येला जे काही आपण उपाय करतो ते खरंच आपल्या घरातील दारिद्र्यता किंवा काही वाईट शक्ती असतील तर त्या दूर करण्याचं काम करतात. त्यामुळे आवर्जून तुम्ही अमावस्येच्या दिवशी असे प्रभावी उपाय करायचे आहेत. बघा, बऱ्याच दिवसापासून आपल्या काही इच्छा असतील, खूप कठीण मनोकामना असेल जी पूर्ण होता होत नाही आणि आपल्याला आता मार्गच सापडत नाही आहे की कशी ही इच्छा आपली पूर्ण होणार, तर बघा दर अमावस्येला तुम्ही हे उपाय करत चला. बघा, आपल्याला कोणाचं वाईट हे करायचं नाही, पण आपल्या चांगल्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. सर्वांना माहीत आहे, जर आपल्या घरामध्ये काही वाईट शक्ती असतील, नजरदोष झालेले असतील, पितृदोष असतील, कुठल्याही प्रकारचे घराला दोष लागलेले असतील तर आपल्या घरामध्ये कुठलं शुभकार्य घडून येत नाही किंवा शुभकार्यामध्ये अडचणी या येतातच येतात. त्यामध्ये संतती प्राप्ती न होणे किंवा आर्थिक प्रगती न होणे, कर्जबाजारीपणा येणे किंवा सतत कुठे ना कुठेतरी पैसा पाण्यासारखा वाया जाणे, आजारपण येणे किंवा आलेला पैसा न टिकणे असे प्रॉब्लेम येतात जेव्हा आपल्या घरामध्ये वाईट शक्ती, नकारात्मक शक्तींचा प्रभाव वाढतो. बघा, अमावस्या ही अशी तिथी आहे ज्या तिथीला आपण काही जर उपाय केले आपल्या घरासाठी तर नक्कीच बघा त्याचा खूप चांगला फरक आपल्याला काही दिवसांमध्ये जाणवतो. हां, असं आपण म्हणू शकत नाही की आज उपाय केला आणि लगेचच तुम्हाला लाखो रुपये मिळाले, लगेचच तुमच्या अडचणी दूर झाल्या. तुम्हाला दर अमावस्येला हे उपाय जे आहेत पूर्ण श्रद्धेने, पूर्ण विश्वासाने उपाय करायचे आहेत. याने थोड्याच दिवसात बघा खूप चांगला फरक जाणवतो. घरामध्ये भांडण तंटे असतील, वादविवाद असतील, नवरा बायकोचं पटत नसेल तरी देखील तुम्ही हे उपाय करत चला. दर अमावस्येला श्रद्धेने हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर आता बघा, श्रावण महिन्याची ही अमावस्या आहे. सोमवारी ही अमावस्या, पिठोरी अमावस्या आलेली आहे. आणि बघा, सोमवती अमावस्येला आपल्याला एक उपाय करायचा आहे. श्रावणातला पाचवा सोमवार, शेवटचा सोमवार आणि अमावस्या एकाच दिवशी आलेली आहे, त्यामुळे या पिठोरी अमावस्येला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. त्यामुळे बघा, हे उपाय तुम्ही न विसरता करा. तुमच्या घराच्या सुखसमृद्धीसाठी, तुमच्या घराच्या प्रगतीसाठी, घरातील दारिद्र्य गरिबी दूर करण्यासाठी, तुमच्या कठीण मनोकामना पूर्ण होण्यासाठी हे उपाय तुम्ही दर अमावस्येला न विसरता करत चला. आता हा जो उपाय आहे तुम्हाला संध्याकाळच्या वेळेला करायचा आहे, प्रदोष काळामध्ये करायचा आहे. सोमवारी 2 सप्टेंबरला अमावस्या आहे आणि हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे 5:30 ते 7:30 मध्ये प्रदोष काळामध्ये. आता समजा काही जणांनी हा व्हिडिओ उशिरा बघितला, तर मग तुम्ही हा जो उपाय आहे तो अगदी रात्रीपर्यंत कधीही करू शकता. म्हणजे संध्याकाळी 5:30 नंतर तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय करू शकता, त्याला काहीच हरकत नाही. पण बघा, प्रयत्न करा की प्रदोष काळामध्ये 5:30 ते 7:30 मध्ये तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकाल. नाहीच जमला या प्रदोष काळामध्ये दिवा लागणीच्या वेळेमध्ये तर मात्र तुम्ही रात्री 12पर्यंत 5:30 ते 12पर्यंत हा उपाय करू शकता. या उपायासाठी तुम्हाला एक पणती घ्यायची आहे. मातीची पणती घ्या, अशी पणती घ्या की जी तुम्ही कुठल्याच उपायाला आधी वापरलेली नाही, अशी पणती घ्या. किंवा तुम्ही कणकेचा दिवा घेऊ शकता. कणकेचा दिवा घेत असताना त्यामध्ये मीठ न टाकता तो घ्या तुम्ही, किंवा मग तुम्ही धातूचा दिवा घेऊ शकता. कुठलाही दिवा तुम्ही घेऊ शकता, तुम्हाला जो योग्य वाटेल तो तुम्ही घेऊ शकता. आता काय करायचं आहे, अशी पणती किंवा दिवा घ्यायचा आहे, त्यामध्ये गाईचं तूप टाकायचं आहे आपल्याला. शुद्ध गाईचं तूप असेल तर खूप उत्तम. बघा, अमावस्या ही जी तिथी आहे माता लक्ष्मीला खूप जास्त प्रिय आहे, त्यामुळे अनेक लक्ष्मी प्राप्तीसाठीचे केलेले उपाय जे आहेत ते खूप प्रभावी ठरतात अमावस्ये दिवशी केलेले. त्यामुळे बघा, अमावस्येच्या दिवशी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. नक्कीच खूप चांगला प्रभाव याने आपल्या घरामध्ये पडतो. आणि बघा, लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा घरामध्ये आपल्या सकारात्मक ऊर्जा निर्माण व्हावी यासाठी गाईचं तूप वापरणं कधीही उत्तम. आता बघा, या उपायासाठी शक्यतो गाईचं तूपच वापरा, नाहीच शक्य तर तुम्ही तेल वापरू शकता. तर असा दिवा घ्यायचा आहे आपल्याला आणि त्यामध्ये तेल किंवा मग गाईचं तूप यामध्ये टाकायचे आहे, जोडवात करून टाकायचे आहे दिव्यामध्ये. आणि आपल्याला एक डिश घ्यायची आहे, डिशवरती आपल्याला पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी ही खूप साऱ्या उपायांमध्ये वापरली जाते. आपल्या घरामधील निगेटिव्हिटी, त्याचबरोबर घरातील दारिद्र्य, अलक्ष्मी दूर करण्यासाठी पिवळ्या मोहरीचा उपयोग हा केला जातो. त्यामुळे आपल्याला अशी पिवळी मोहरी आणून ठेवायची आहे. जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला ही पिवळी मोहरी मिळून जाईल. तर ही आपल्याला आणायची आहे. आणि अशा प्रकारे संध्याकाळच्या वेळेला दिवा प्रज्वलित करून एक डिश घेऊन त्यावरती खाली पिवळी मोहरी ठेवायची आहे आणि त्यावरती हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर फक्त एक कापराचा तुकडा त्या दिव्यामध्ये टाकायचा आहे दिवा प्रज्वलित केल्यानंतर. आणि त्याचबरोबर चिमूटभर पिवळी मोहरी पण आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. असा हा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. मुख्य दिवा जो आहे तो देखील तुम्ही प्रज्वलित करा आणि असा हा जो दिवा आहे पणती किंवा जो तुम्ही धातूचा दिवा किंवा कणकेचा घेतलेला आहे तो घ्या. अशा प्रकारे डिश घ्या, त्यावरती पिवळी मोहरी आणि हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केलेल्या दिव्यामध्ये एक कापराचा तुकडा फक्त टाकायचा आपल्याला आणि चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची आहे आणि हात जोडून आपल्या कुलदेवीचं स्मरण करायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असा हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. हा नवार्णव मंत्र आहे किंवा तुम्ही तुमच्या कुलदेवीचं स्मरण करा, नामस्मरण करा आणि तुमची इच्छा जी काय आहे ती बोलून दाखवा. ज्या काही समस्या निर्माण होत आहेत त्या बोलून दाखवा आणि त्या दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि त्याच दिवशी बघा आता 2 सप्टेंबरला सोमवार आहे, शेवटचा श्रावणी सोमवार आहे. त्यामुळे बघा हा प्रभावी उपाय आवर्जून तुम्ही संध्याकाळी 5:30 ते 7:30 या प्रदोष समयात करा किंवा मग तुम्हाला त्या वेळेमध्ये जर करणं शक्य नसेल तर तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत कधीही हा उपाय करू शकता.
तर असा हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. जेवढा वेळ हा दिवा राहतो तेवढा वेळ राहू द्या. तुम्ही त्यामध्ये अजून तूप किंवा तेलही वाढवू शकता. आणि अशा प्रकारे आपल्याला अमावस्येच्या रात्री असा हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. जेव्हा आपण असा हा दिवा प्रज्वलित करतो तेव्हा त्या दिव्यामध्ये जे आपण पिवळी मोहरी टाकलेली असते त्यामुळे आपल्या घरामधील जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती खेचली जाते आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही वाढीस लागते. जी अलक्ष्मी आहे ती आपल्या घरातून दूर जाते आणि माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरी होतं आणि त्याचबरोबर घरामधली नकारात्मक ऊर्जा देखील दूर होते. घरातील दारिद्र्य, वाईट शक्ती ज्या आहेत त्या देखील दूर होतात. त्यामुळे बघा असा हा उपाय आपल्याला अमावस्येच्या संध्याकाळी करायचा आहे आणि 2 सप्टेंबरला शेवटचा श्रावणी सोमवार पण आहे आणि त्याचबरोबर अमावस्या पण आलेली आहे. त्यामुळे बघा हा अवश्य उपाय सर्वांनी करा. आता बघा दिव्याखाली जी पिवळी मोहरी ठेवलेली आहे
तर तिचं काय करायचं, तर दुसऱ्या दिवशी आपल्याला ही पिवळी मोहरी जी आहे ती कापूर घ्यायचा आहे एखाद्या वाटीमध्ये आणि आपल्या घराच्या बाहेर तो कापूर पेटवायचा आहे आणि त्यातली पिवळी मोहरी जी आहे ती त्या पेटत्या कापरामध्ये आपल्याला टाकायची आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि जी राख राहील किंवा जी काही पिवळी मोहरी जळल्यानंतर राहणार आहे ते आपल्याला आपल्या घराच्या दक्षिण दिशेला फेकून द्यायची आहे किंवा एखाद्या झाडाच्या खाली तुम्हाला ती फेकून द्यायची आहे. कारण बघा ही जी मोहरी आहे याच्यामध्ये आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा साठलेली असते, खेचून घेतलेली नकारात्मक ऊर्जा असते. त्यामुळे ही जी मोहरी आहे ती आपल्याला अशा प्रकारे कापरामध्ये जाळायची आहे आणि त्यानंतर घराबाहेर ते आपल्याला एखाद्या झाडाखाली ती टाकून द्यायची आहे. आणि
दिव्यातील वाती आणि जी काही पिवळी मोहरी थोडीशी राहिलेली आहे ती देखील आपल्याला एखाद्या झाडाखाली टाकून द्यायची आहे. तर असा हा उपाय सर्वांनी सोमवती अमावस्या आणि प्रत्येक अमावस्येला न विसरता करत चला. आपल्याला हा उपाय संध्याकाळी प्रदोष काळामध्ये किंवा मग रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करायचा आहे. याने घरातील नकारात्मक ऊर्जा, दारिद्र्य हे कायमचे दूर होते. तुम्हाला हळूहळू त्याचे खूप चांगले अनुभव येतील आणि आपली कठीणमधली कठीण इच्छा देखील पूर्ण होण्यास मदत होते. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय अमावस्येच्या दिवशी करता येईल आणि नक्कीच त्यांना हा व्हिडिओ जो आहे तो युजफुल ठरेल.